कमाल आहे या लोकांची. अरे हरी, माझी सिगरेट केस कुठे आहे?
काय म्हणला?
सिगरेट केस खूपच.
ए अरे दाढीचं केस आहे ना,
Oh my darling, oh my sweetheart.
Harish,
Yes, yes, daddy, take it, take it.
हा कसला भिकार ब्रँड?
चार मिना बघायची लज्जत.
लाज वाटते काय रे बेशरम? बापाला सिगरेट देतोस काय? काय असू दे, तुला ढिलायच बाबा. तू आबा असताना तर पहिला बकऱ्यावानी भादारला असता
Hair cropping, no no no.
आणि असा झोडला असता.
आपण काय म्हणाल ते?
मग हे घे,
Oh you mister, या एटिकेट्स आहेत मॉडर्न जगाच्या.
आयला पेकाट मोडीन दाढी मोर सिगरेट वडलीस तर.
हरीश, माझी सिगरेट घेऊन ये.
डॅडी हा रस्टिक आहे but not progressive.
हो हो.
शिव्या देतोय काय?
No no,
नाही नाही, शिवाय नाही. तो म्हणतो याला जरा चांगले कपडे घाला.
correct.
हा असा. आणि मग हे काय खराब आहेत काय रे?
नाही नाही, चांगले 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 आहेत, चांगले आहेत, पण अशी पॅन्ट घाला म्हणतात.
My God.
हे असलं हे आपल्याला नाही जमायचं बाबा.
हो नाही, लहानपणी तू लंगोटी घालत होतास.
हे लंगोटी म्हणजे पण मोकळं मोकळं वाटायचा
हो, पण नंतर धोतर नेसायला लागलास.
नाही. नेसायला म्हणजे काय ते आपण म्हणजे म्हणली धोतार नेस हवा नेसलो.
आता मी म्हणतोय पॅन्ट घाल.
हे
हो का पॅन्ट?
वांगाळ दिसतंय
नाही, आता आपण काय म्हणाल ते, पण इथले सगळे लोक घालतात पॅन्ट.
घालतात, पण ते पाटलून मी कधी घातले नाही रे.
अरे मग त्यात काय शिकायचं?
शिकायचं म्हणजे शाळेत जावं लागेल काय?
Yes.
नाही नाही नाही, शाळेत कशाला, मी शिकवतो ना. आता ही मी पॅन्ट काढली.
आता तू घालायला शिकवतोयस मग काढतो कशाला?
अरे पॅन्ट काढल्याशिवाय घालणार कशी?
हा मग काय
मग ही काढली. आता याच्यामध्ये एक पाय घातला, हा दुसरा पाय याच्यात घालायचा.
हा ह्याच्यात हा त्याच्यामध्ये त्यात काय एवढंच आहे.
हा अरे अरे तुझा नाही, तुझा नाही, माझा.
नाही तुझा होय मग किती वेळ लावतोयस त्याला?
हा निकाल लागला पॅन्टचा. ए
अडकली वाट. थांब नाही थांब, गडबड नको करू तुझा आधी दाढी नाही गडबड
आता मी तुला पुन्हा शिकवतो. हा हो
नाही असंच ना, म्हणजे ह्या पायात हे पाय घालायचं आणि मग शिकायचं काय त्याच्यामध्ये?
हो हा.
आता घालून येतो आता.
अरे सदाशिव, सदाशिव,
अरे
Sadashiv, Sadashiv, oh daddy.
Sadashiv.
Sadashiv, Sadashiv,
Fine, nice, good, very good post daddy. My camera, camera.
Sadashiv.
साहेब, ओ साहेब, महिला मंडळाच्या सेक्रेटरीबाई आणि अध्यक्षबाई आपल्याला भेटायला आले.
हो, आता नको, मग या म्हणून.
अहो, नऊची अपॉइंटमेंट होती ना, येऊन बसल्या सुद्धा.
बसले?
हा, समोर बसले.
हा, हो. नमस्कार, नमस्कार.
साहेब सापडले नाही सिगरेट घे.
कोण काय?
पण साहेब हे काय
<laughs>
आपण बसा ना.
नाही, त्याचं काय आहे की मी ऑफिसमध्ये बसलेलाच असतो, म्हणून मी घरी नेहमी उभा उभा राहतो. काय काम आहे आपलं?
अह, काम म्हणजे असं, आमच्या महिला मंडळाच्या नवीन इमारतीसाठी आपण डोनेशन द्यायचं कबूल केलं होतं.
हो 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 देऊया ना, देऊया देऊ, त्याच्यात काय विशेष नाही होत.
मग पाच हजार घालू?
पाच हजार चालेल, काही घाला, पण लवकर लवकर.
मी आपली फार आभारी आहे.
अहो, आभार कसले त्यात, सार्वजनिक संस्थांना मदत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे.
बरं, आम्ही आता निघू?
वा, चहा थंड वगैरे काही नाही घेणार?
हो, थंड चालेल. चालेल ना ग थंड?
हो, थंड चालेल ना.
थंड चालेल.
हो, थंड चालेल. बसा बसा.
हो हो. हरीश, ए हरीश, हो हो, लवकर आहे ना.
मी मी आणतो साहेब. हा.
दाढी, हे दाढी घातली का नाही पाटलून? जमलं का नाही?
अरे उलटी घातलीस?
नाही, उलटी नाही, बरोबर आहे.
नाही, बटन मागं गेली.
नाही मला गुंड्या मागे तरी म्हणलं घावल्या कशा नाही.
गुंड्या गुंड्या. हो.
हे जरा लावतो काय?
नाही नाही, आज जाऊन घाल, आज जाऊन घाल.
लाव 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 जरा. पाहुणे आले वाटतं. हे गुंडे लाव.
नको, आज नको नको, आज नको.
इकडे अरे ये, नाही भेवू नको मी इकडे इकडे दाढी आहे आमचा, इकडे दाढी आहे आमचा, इकडे इकडे अरे भेवू नको तू, इकडे.
अरे नको नको नको.
हे बसा बसा, दाढी हे दाढी लाव ना बटन, घाबरतो सर तू. गेले आता तू येत भेऊ नको तू, माझं ऐकतं खरं.
अरे अरे
सगळ्या बायका गेल्या.
हा, पाहुणे गेल्यावर येत जा.
घ्या घ्या.
या माकड छाप. हे सरबत कुठं लावतो डोक्याला, प्यायचं असत.
आपण काय म्हणाल ते?
Yes, steady please. Thank you.
A टिपरे,
वरी वरी वाघ आलाय वाघ.
कशाला? वाघ कुठे?
आहे बसलाय घरामध्ये, जेवतोय.
जेवतो?
हो खरंच आहे, तू वरती ये.
चल बघूया. अंकल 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 अंकल, ए वाघा तोंड दाखव की. वाघ खोटा वाघ खोटा वाघ खोटा. मला वाघ नाही आवडत, लांडगा आवडतो.
मग लांडगे लबाड असत ते.
लागलं टाकून याला, याला दिसत नाही का बाहेर उभं राहिले ते?
लागलं. हो हो. कोण पाहिजे आपल्याला?
कोण पाहिजे मग? हा ते बाय पाहिजे, बाय.
कोण बाई?
ते बाय ती उघड्या मांड्यावाली ती. अरे ते टकुरे केस येत नाही का, कोटा असं केलंय.
पल्लवी बाई.
हा, कोण?
पल्लवी बाई पाहिजे आपल्याला.
हा ते तिला सांग म्हणा तुझा फुल आलाय म्हणा.
फुल?
अरे तू सांग ना. या ते येड तिचे.
हाय.
त्याला का बोललं वाटतंय?
ती नाही, मी बोलते.
हिच्या अंगावर कापड नसत वाटत.
नाही, ती तशीच असते.
अशीच होय.
हा. हं?
हे तुझा फोटो आहे नाही का?
हो. नाही नाही, माझं नाही तो. की नाही लाकडाचा बनवलाय, बाजारात मिळतो.
अरे लाकडाचा आहे हो.
हं. सारंग आला नाही का?
तो आला होता ना तो, त्यांनी मला त्यांनी सोडलं इकडे.
हो.
मी त्याला म्हणलं वर चला आपण दोघे बी जाऊ, तर त्याला राग आला, भरकने गाडी चालवली आणि फुरकने गेला. खायला मी म्हणलं गेला तर गेला.
बिचारा.
हा कुणाला विचारा?
इचारा नाही, बिचारा.
हा
काय तुम्हाला आमचं घर आवडलं?
हो हे घर ना, हो तर आवडलं की चांगलं मोठं आहे ना, लय रंग आहे त्याला. आयला एवढ्या मोठ्या घरामध्ये तू एकटी राहतेस का?
का
का म्हणजे पोरं बाळ असते म्हणजे बरं झालं असतं. म्हणजे काय जरा शोभा येते, म्हणजे स्वभाव नाही येत, म्हणजे कटाळा येत नाही. नाही
पोरबाळ? शी, पोरबाळ.
ठीक आहे मग आता पोरं बाळ असल्यावर शिव होणारच.
आणि हे काय
कुठं काय कुठे हे हे होय हे लेबल आहे, लेबल लेबल नाही काढून काढायचं नाही, ते नंबर आहे तो.
आपण कशाला ठेवले ते? काढून कशाला?
कशाला म्हणजे ते घरामध्ये लय जणांच्या पाटलून येते, आपापले ओळखायला बरं पडतो जरा.
अरे हा, तुम्ही हे कपडे कशाला घातले?
हो का कापड कशाला घातली? आयला म्हणजे रस्त्याने येताना काय बिन कापडाने यायचं काय?
तसं नव्हे, तुमचे जे धनगरी कपडे आहेत ना ते मला फार आवडतात.
म्हणजे ते गावचं पागुडून धोतार हे ते मला बी आवडतं.
हा हा,
हे नाही आवडत मला, हे लय आवड आवडत, हे दाढीला आवडतं आमच्या. हम्म
मग का नाही घालून आल्या?
हे तो सारंग घालून गेला, तो म्हणला या कपड्यावर लय पोरी भारत्यात म्हणला. मी म्हणलं दा घालून, सांचे सांच्याला येईल तो परत.
बरं, तर मला हे सांगा, तुम्ही चहा घेणार की काही थंड वगैरे?
नाही मग ते तुम्हाला खरं सांगू का, मी इथं आल्यापासून बघा माझं कशावर ध्यान आहे त्याच्यावर सारखं आहे.
हा?
बघा ते ते बघा समोर ते केळं केळं मला लय आवडतं, मस्त लागतं. मी आणतो हा, मी आणतो. तुम्ही एक खा, मी एक खातो. गोड लागतं हा, चांगलं लागतं. हे बघा.
अहो ती किती खोटी आहेत, शोभेची आहेत.
हा म्हणजे खायची नाही, हे खोटं खोटं आहे.
नाही.
हा? या घरामध्ये खरं काय आहे? तुझा हात बघू बघू.
हा?
ह्यो खरा आहे काय?
अगदी खरंय, अगदी तुमच्यासारखं आहे.